यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो म्हणजे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय असलेल्या शेतकरी कर्जमाफी योजनेबद्दल. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांवर अनेक संकट येत आहे, अनेक आव्हानं येत आहे. त्याला सामोरे जात शेतकरी कसं तरी आपलं जीवनमान जगत आहे. परंतु या सरकारने शेतकऱ्याच्याबद्दल जर काही ठोस भूमिका घेतल्या नाही तर शेतकऱ्यांचे खूप हाल अपेष्टा या गोष्टीमधून होणार आहे. तर आपण आज शेतकरी कर्जमाफी या योजनेबद्दल तुमच्यासोबत मी चर्चा करण्यासाठी लाईव्ह आलो आहे. या सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लवकरात लवकर ठोस भूमिका घ्यावी अशी भूमिका सध्या शेतकऱ्यांची आहे व पावसाळी अधिवेशन सुरू झाले होते तेव्हा वाटलं होतं की कुठंतरी काहीतरी महत्त्वाचा निर्णय अजितदादा पवार हे शेतकऱ्यांचे देखील घेतील, परंतु तसं काही होताना दिसलं नाही. शेतकरी कर्जमाफी योजना जर या शासनाने, या सरकारने जर केले नाही तर या सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं. शेतकऱ्यांसाठी शेतकरी कर्जमाफी योजना ही खूप महत्त्वाची आहे, कारण आपण बघत आहोत जूनमध्ये सुरुवातीला पाऊस पडला, त्यानंतर पावसाने हुलकावणी दिली आहे व शेतकऱ्यांवर सध्या दुबार पेरणीचे संकट उभे राहिले आहे. यातून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. मित्रांनो, आपण गेलो तर बँक दरबारी गेल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी बँक उभा करत नाही आहे व जुने कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसा नाही. होता पैसा तो बियाण्यासाठी खर्च केला, लागवडीसाठी खर्च, परंतु पावसाने हुलकावणी दिली. या दुबार पेरणीचं संकट सध्या शेतकऱ्यांवर असताना या आसमानी संकटाला तोंड देता देताच बँक वेळोवेळी शेतकऱ्यांकडे चकरा मारू लागल्यात, कर्ज भरा, पुनर्गठन करा, या संदर्भात अनेक नोटिसा वगैरे शेतकऱ्यांना पाठवत आहे. परंतु सरकारने याबाबत लवकरात लवकर ठोस भूमिका घ्यावी व शेतकऱ्यांचे कर्जमाफी लवकरात लवकर करावी या भूमिकेमध्ये आपण आहोत. आम्ही Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज सरकारला पुनश्च एकदा आवाहन करतो की त्यांनी शेतकऱ्यांचे कर्जमाफी लवकरात लवकर करावी व कमीत कमी किमान तामिळनाडू सरकारसारखं तरी किमान 2 ते 2.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या भूमिकेमध्ये आपण आहोत. शेतकऱ्याच्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कर्जमाफी शासनाने करावी शेतकऱ्यांची, अशी आपली इच्छा आहे. व या लाईव्हच्या माध्यमातून आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व हा व्हिडिओ शासनापर्यंत गेला पाहिजे, महाराष्ट्र शासनापर्यंत, व त्यांना देखील शेतकऱ्याची दखल घ्यावी लागली पाहिजे असं आपण एक आवाहन करू. कारण दुबार पेरणीचे संकट असताना शेतकऱ्यांवर अनेक संकट येत आहे. त्यामधूनच सावरत शेतकरी कसं तरी आपलं जीवनमान जगत आहे व पहिलेच पहिली आपले <clears throat> शेती कसत आहे. यात सरकारने जर कर्जमाफीची योजना घेतली नाही तर येत्या 3 महिन्यात विधानसभेचे इलेक्शन आहे. त्या इलेक्शनमध्ये सरकारला याचे परिणाम नक्की भोगावे लागतील मित्रांनो. कारण शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही. त्यानंतर शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहे, ज्यामध्ये दुधाच्या भावासंदर्भात त्यांनी घोषणा केली होती 5 रुपयाचे अनुदान वगैरे, त्या सगळ्या फोल ठरलेल्या दिसल्या. त्यामुळे शेतकरी अत्यंत मेटाकुटीस चालला आहे व शासनाने याची कुठंतरी दखल घ्यावी असं शेतकऱ्यांना वाटत आहे व शेतकऱ्यांची याच अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा नाही. शेतकऱ्यांकडे काय टाटा बिर्लासारखे कोटीनं पैसा नाही. शेतकऱ्यांचा किती हवी कर्जमाफी? किमान 2 लाख 2.5 लाख रुपये कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी. माफक अपेक्षा शेतकऱ्यांची. पण ती अपेक्षा जर शेतकऱ्यांची जर पूर्ण जर झाली नाही तर महाराष्ट्र शासनाला याचे परिणाम नक्की बघावे लागतील. मित्रांनो, या त्या 3 महिन्यामध्ये विधानसभेचे इलेक्शन आहे. जर महाराष्ट्र शासनाने या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय येणाऱ्या या 3 महिन्याच्या कालावधीत घेतला नाही तर या सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील व आपण सर्व मिळून या सरकारला नक्की धडा शिकू. कारण शेतकऱ्यांसाठी <clears throat> जर या सरकारकडे पैसा नसेल, शेतकऱ्यांच्यासाठी हमी भावासाठी पैसा नसेल, पीक विमा नाही. अहो, शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना 35 रुपये 70 रुपये पीक विमा अक्षरशः विमा कंपन्यांनी टाकलाय. तुम्ही कोणत्या हिशोबानं 30 रुपये 35 रुपये विमा टाकताय हो? शेतकऱ्यांचं नुकसान किती झालं, काय किती झालं, आणि तुम्ही तुटपुंजी अमाऊंट टाकता 30 रुपये 35 रुपये 60 रुपये 70 रुपये. मला कित्येक शेतकऱ्यांनी मेसेज करून स्क्रीनशॉट टाकले की बघा मला या विमा कंपन्यांनी 70 रुपये टाकले, 90 रुपये टाकले, 35 रुपये टाकले. काय तुम्ही थट्टा करताय काय शेतकऱ्यांची?
तुमच्याकडं उद्योगपत्याचे कर्ज माफ करायला पैसा आहे व शेतकऱ्यांचे कर्जमाफी करायला पैसा नाही. या सरकारचं धोरण काय नेमकं? शेतकरी विरोधात अत्यंत चुकीचं धोरण हे सध्या सरकार घेत आहे. कांद्याचंही तसंच, कांद्याला जरा कुठं भाव आला की 100 क्विंटल कांदा खरेदी, 1000 टन कांदा खरेदी, हे काय काय लावलं सरकारने? शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या तरच शेतकरी तुम्हाला जगून देईल, अन्यथा तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील. महाराष्ट्र शासनाचे जे काही मंत्रिमंडळ आहे, कृषी मंत्री आहे, यांनी लवकरात लवकर शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बद्दल ठोस भूमिका घ्यावी या मतामध्ये आम्ही आहोत. व शेतकऱ्यांना मी सांगतो की कुठल्याही टोकाच्या भूमिका, टोकाचे पाऊल उचलू नये व या व्यवस्थेच्या विरोधात आपण ठामपणे उभं राहावे. आपण जगाचे पोशिंदे आहोत, आपण जगाचे पोशिंदे आहोत. आपण आपल्या नेहमी कामातून किंवा आपल्या जे आपण दररोजचं दैनंदिन काम आहे यामधून नेहमी एक विश्वास आणि एक प्रेरणा सर्वांना देत असतो. बघा, आता दुबार संकट आहे, होते पैसे ते खिशातले टाकून सध्या बियाणे आणून शेतकरी सध्या झालेला आहे, तरी देखील शेतकरी हिंमत हारत नाही. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की आपण हिंमत हारायची नाही, आपण लढणारे आहोत, आपण या व्यवस्थेविरोधात लढू. जर या सरकारने जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महाराष्ट्र शासनाने काही ठोस भूमिका घेतली नाही तर आपण या सरकारला मेटाकुटी सांगल्याशिवाय राहणार नाही. येत्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला माझी विनंती राहील, परत एकदा एक शेतकरी म्हणून व एक शेतकऱ्यांच्या नात्याने विनंती आहे की आपण लवकरात लवकर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना लवकरात लवकर डिक्लेअर करावी. गेल्या काही दिवसामध्ये बातम्या आल्या होत्या की शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होईल, कर्जमाफी योजना होईल, कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक आहे, परंतु ह्या फक्त कागदोपत्री आणि न्यूजवर बघायला मिळाल्या, प्रत्यक्षात यामध्ये अंमलबजावणी झालेली कुठेच बघायला मिळाली नाही. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना ही महाराष्ट्र शासनाने आणावी यासाठी आम्ही आग्रही राहू. लवकरात लवकर शेतकरी संबंधित विविध निर्णय असतील, दुधाचे प्रश्न असतील ते सोडावे. पीक विमा कंपन्यांचा जो मनमानी कारभार चालला आहे त्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. आता बघू शकता तुम्ही, पाऊस नाही, मिरगाचा पहिला पाऊस झाला, शेतकऱ्यांनी लागवडी केल्या काही भागात. आम्ही आता पैठण, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून मी लाईव्ह करतोय. आमच्या या भागात लागवडी करून देखील पिकं आलेली नाही. कपाशी वायाला गेली, तूर वायाला गेली, दुबार पेरणीचं संकट आहे. आता जर शेतकऱ्यांनी विमा कंपन्याविरोधात कंप्लेंट करावी व आपल्या झालेल्या नुकसानीचं ऑनलाईन त्यांनी पीक विमा झाल्यानंतर 30 जूनच्या नंतर ऑनलाईन कंप्लेंट करा व दाखवा, कारण जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत या विमा कंपन्या देखील आपला फायदाच घेत राहील. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण विमा कंपन्यांच्या विरोधात कंप्लेंट करा. त्यानंतर जर त्यांनी कंप्लेंट केल्यानंतर देखील दखल घेत नसेल तर आपण वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालय असतील, कलेक्टर असेल, त्या ठिकाणी जाऊन त्यांना वेळोवेळी निवेदन द्या, त्यांना वेळोवेळी मागणी करा, झालेल्या नुकसानाचं त्यांना फोटो व्हिडिओ दाखवा, सोशल मीडियावर या संदर्भात माहिती द्या. सरकारला आपली दखल घ्यायला आपल्याकडे यावं लागलं पाहिजे, आपल्याला सरकारकडे जायची गरज नाही. आणि माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण हतबल होऊ नका, आपण धाडसी राहून या सरकारच्या शासनाच्या जे चुकीचं धोरण असेल त्या विरोधात आपण उभे राहावे. आणि जर सरकारने जर शेतकऱ्यासंबंधित जर कर्जमाफीची घोषणा जर केली तर या सरकारचं आम्ही सर्व शेतकरी स्वागतच करू. चला शेतकऱ्यांनो, शेती संबंधित आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे बाजारभाव, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या शेती उपयोगी माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत असतो. आपण माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा व आपली भूमिका काय आहे कर्जमाफीबद्दल ती देखील आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळंच आम्हाला शेतकऱ्यांसाठी लढण्याचं, शेतकऱ्यांसाठी उभे राहण्याचं बळ मिळतं. माझं नाव विकास ढगे, Krushi Samrudhi News channel या चॅनलच्या वतीनं मी सर्व शेतकऱ्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो. लवकरच आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब मॉनिटाईज होणार आहे, त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व दररोजचे दैनंदिन बाजारभाव असतील, विविध योजना असतील, त्याबद्दल माहिती असतील, त्यासाठी आपले हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढील व्हिडिओत.